आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण शिक्षक पदभरतीच्या संदर्भात एक महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. पवित्र पोर्टलवर दिनांक 19/4/2024ला आलेली ही एक महत्त्वाची अशी बातमी आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता सुरू असताना शिक्षक पदभरतीच्या बाबतीत एक महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक हे पवित्र पोर्टलवर 19/4/2024ला आलेलं आहे. त्याच्यामध्ये काय म्हटलं ते आता आपण जाणून घेऊया. पवित्र पोर्टलमार्फत दिनांक 25/2/2024 रोजी गुणवत्तेनुसार पात्र उमेदवारांची निवडीसाठी शिफारस असलेली सर्वसाधारण गुणवत्ता यादी व्यवस्थापन आणि जाहिरात निहाय प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार पात्र उमेदवारांची कागदपत्र पडताळणी करून समुपदेशनाद्वारे नियुक्ती प्रक्रिया त्या त्या नियुक्ती प्राधिकारी स्तरावर सुरू करण्यात आली होती. दरम्यान माननीय भारत निवडणूक आयोग यांनी लोकसभा 2024 निवडणुकीचा कार्यक्रम घोषित केला व आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली. आचारसंहिता कालावधीत नियुक्ती संदर्भातील कार्यवाहीवर निर्बंध आले. तथापि या विषयाची तातडी तसेच माननीय न्यायालयीन आदेश विचारात घेता नियुक्ती प्रक्रिया सुरू ठेवण्यास परवानगी मिळण्यासाठी या कार्यालयाने शासनामार्फत माननीय भारत निवडणूक आयोग यांच्याकडे प्रस्ताव सादर केला. या संदर्भात माननीय भारत निवडणूक आयोग यांनी नियुक्तीस शिफारस झालेल्या ठिकाणाची मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर नियुक्ती संदर्भात कार्यवाही करण्यास परवानगी दिली असून तसे शासनपत्र दिनांक 19/4/2024 अन्वये या कार्यालयास कळविण्यात आले आहे. त्यानुसार वरीलप्रमाणे कार्यवाही करण्याबाबत नियुक्ती प्राधिकारी यांना निर्देश देण्यात आले आहेत. महत्त्वाची अशी बातमी ही आपल्याला शिक्षक पदभरतीच्या प्रसिद्धीपत्रकातून या ठिकाणी दिसत आहे. माननीय भारत निवडणूक आयोग यांनी नियुक्तीस शिफारस झालेल्या ठिकाणी मतदानाची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर नियुक्ती संदर्भात कार्यवाही करण्यास परवानगी दिली असून तसं शासनास पत्र दिनांक 19/4/2024 अन्वये या कार्यालयास कळविण्यात आलं आहे असं या माध्यमातून स्पष्ट होते आहे. अत्यंत महत्त्वाचा असा विषय असून राज्यामध्ये शिक्षक भरती ही लवकरात लवकर होण्याची नितांत आवश्यकता आहे.
लोकसभा निवडणुकीची आदर्श आचारसंहितेचं पालन करणं आपल्या सर्वांचंच कर्तव्य आहे. त्या अनुषंगाने हे शिक्षक पदभरतीबाबतचं प्रसिद्धीपत्रक महत्त्वाचं ठरते. लवकरात लवकर राज्यात शिक्षक भरती व्हावी अशी अपेक्षा आपण या निमित्तानं करूया. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.